Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार पनवेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. द्वारकादास श्यामकुमार पनवेल यांच्या माध्यमातून येत्या 13 तारखेला म्हणजे सोमवार दिनांक 13 मे 2024 या रोजी आपल्या लोकसभेचं जे मतदान आहे या मतदानाच्या निमित्ताने द्वारकादास श्यामकुमार या माध्यमातून जे 51 महिला आणि ज्या 51 पुरुष असतील यांच्यासाठी एक विशेष ऑफर आणि विशेष सुविधा ठेवण्यात आलेली आहे. त्यामध्ये कसं आहे की 51 महिला आणि 51 पुरुष जे सुरुवातीला येतील त्यांना महिलांना आम्ही आमच्यामार्फत पैठणी फ्री ठेवलेली आहे आणि जे पुरुष असतील त्यांना सियारामची शर्ट पॅन्ट ही जोडीसुद्धा फ्री ठेवलेली आहे. यामध्ये आमच्या श्यामकुमार द्वारकादास श्यामकुमार या माध्यमातून कुपन्स आहेत, ते मतदान करून आल्याच्या नंतर मतदानाची निशाणी दाखवायची आहे. निशाणी दाखवून ते कुपन्स तुम्ही घ्यायचे आहेत आणि कुपन्स हे दिल्याच्या नंतर तुम्हाला लगेचच आमच्या शोरूमच्या माध्यमातून तुम्हाला त्या पैठणी आणि ते शर्ट पॅन्टची जोडी फ्रीमध्ये देण्यात येणार आहे. तरी लोकशाही मजबूत करण्यासाठी तुम्ही या <clears throat> संधीचा भरपूर फायदा घ्यावा आणि मतदान करून आमच्या शोरूमला व्हिजिट करावी. त्याशिवाय या दिवशी आमच्या शोरूममध्ये वेगवेगळ्या बऱ्याचशा ऑफर्स पण लावलेल्या आहेत. त्या ऑफर्सचाही फायदा सर्व ग्राहकांनी घ्यावा अशी मी आमच्या शोरूमच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.